हॅलो नमस्कार, मी सुजाता तुमचा आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते.
उठा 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 उठा.
तर आजपासून माझे सूर्यनारायणाचे उपवास सुरू होणार होते.
उठ की.
आता माघ महिना सुरू झालेला आहे आणि पौष महिन्याची अमावस्या संपली की माघ महिन्याच्या सुरुवातीलाच आपले सूर्यनारायणाचे उपवास सुरू होतात आणि माझेही उपवास आहेत, माझ्या वहिनींचेही आहेत आणि ताईचेही आहेत.
जा बाळा, सकाळ शाळा आंघोळ करायला जा पटकन.
तर आज मी आता सूर्याला ओवाळून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आत्ताशी सूर्य दिसायला लागलेला आहे आणि ते मी आता सूर्याला ओवाळून घेणार आहे. सूर्यनारायणाचे उपवास हे माघ महिना सुरू झाल्यावरती म्हणजे माघ शुक्ल प्रतिपदा ते सुरू होतात.
केलं.
म्हणजे अमावस्या झाली की पौष महिन्याची की लगेच माघ महिन्याच्या सुरुवातीलाच सुरू होतात. ते रथसप्तमीपर्यंत 7 दिवस असतात. तर या ठिकाणी मी अगोदर सूर्याला अर्घ देऊन घेत आहे आणि ते माझं पिल्लू आहे ते ॲक्च्युली शूट करते, लवकर उठलं होतं म्हणून म्हटलं आता बाळा व्हिडिओ कर. आणि या ठिकाणी मी आता सूर्याला अर्घ देऊन घेत आहे आणि ओवाळून घेत आहे. ॲक्च्युली आमच्या इकडे सूर्यनारायणाच्या उपवासाला पूजा वगैरे नाही मांडत, फक्त सकाळी सकाळी सूर्य उगवल्यावरती लगेच सूर्याची पूजा करून घ्यायची असते. तर या ठिकाणी मी सूर्याची पूजा करून घेत आहे. मी यूट्यूबवरती काही व्हिडिओ पाहिले आहेत ॲक्च्युली, त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की पूजा वगैरे मांडतात तुळशीजवळ किंवा घरामध्ये, पण आमच्या इकडे तशी प्रथा नाही आहे. आम्ही फक्त सकाळी सूर्याला ओवाळतो आणि 7 दिवस सूर्याला ओवाळायचं आणि रथसप्तमी दिवशी दूध उतू घालवायचं आणि 7 दिवस हे आपला उपवास करायचा असतो कंटिन्युअसली. तर या ठिकाणी मी सूर्याची पूजा करून घेतल्यानंतर आता तुळशीची पूजा करून घेत आहे. आमच्या घराच्या समोरच्या बाजूने सूर्य अजून दिसत नाही आहे कारण तिथे बिल्डिंग आहे. मग मी मागच्या बाजूने सूर्याला ओवाळून घेते कारण तिथे लवकर सूर्य उगवलेला दिसतो. मग आता मी समोर आलेले आहे आणि तुळशीचीही पूजा करून घेत आहे. मी आईला विचारलं होतं की पूजा वगैरे मांडायला पाहिजे का. ॲक्च्युली हे उपवास मी धरते त्याला 4-5 वर्ष होऊन गेले आहेत आणि तरी आमच्याकडे ॲक्च्युली पूजा वगैरे मांडत नाहीत म्हणून म्हटले आई, म्हणून आई बोलली की राहू देत पूजा वगैरे नको मांडू, फक्त आपण जसं करतो तसंच कर. मग सूर्याला वगैरे ओवाळायचं. आणि हा उपवास मी ॲक्च्युली फलाहारावरती फक्त पकडलेला आहे. मी फक्त केळ आणि ॲपल वगैरे खाल्लं तर खाते, नाही तर ॲक्च्युली जास्त ॲपलही खात नाही, मला आवडत नाही, त्यामुळे मी फक्त केळच खात असते. या व्रतातील मेन काम आहे ते सकाळी सकाळी उगवत्या सूर्याचं दर्शन घेऊन त्याला ओवाळणं वगैरे त्याची पूजा करणं. हा उपवास आपण ॲक्च्युली संतान प्राप्तीसाठी किंवा आपले कोणतेही काम इच्छापूर्ती होण्यासाठीही करू शकतो आणि शक्यतो सुवासिनी स्त्रिया हा उपवास करतात. तर या ठिकाणी सूर्याची पूजा झाल्यानंतर तुळशीची पूजा झाल्यानंतर ते आमची देवपूजा ऑलरेडी झालेली आहे, ती मामानेच केलेली आहे. मग आता या ठिकाणी मी पूजा म्हणजे ओवाळून वगैरे घेते. उपवास सुरू झाल्यामुळे मी आज केस धुतलेले आहेत आणि ते केस ओलेच आहेत. जस्ट आंघोळ झाल्यानंतर आवरले आणि लगेच मग मी सूर्याची पूजा वगैरे घेतलेली आहे, त्यामुळे केस ओले असल्यामुळे टॉवेल तसाच गुंडाळलेला आहे. तर या ठिकाणी पूजा झालेली आहे आणि आता ही सर्व पंती वगैरे घंटे वगैरे सर्व देवाऱ्यात ठेवून देत आहे.
तर या ठिकाणी मी आता लागलेले जेवणाला. इकडे भात घातला, इकडे आमटी घातलेली आहे. या आमटी होती ती वाटाणा आणि फ्लॉवरची होती. आणि आता या ठिकाणी अजून मला शेवग्याची आमटी बनवायची आहे. शेवग्याची आमटी आहे ते मामा खात नाहीत, त्यामुळे मामांना वाटाणा आणि फ्लॉवरची आमटी केलेली आहे. आणि अजून भाजी आणि चपाती भाकरी बनवायची आहेत. तर या ठिकाणी मी पिल्लूसाठी चपाती बनवत आहे. चपात्या बनवून झाल्या की मी लगेच त्याच तव्यामध्ये भाकरी बनवून घेते. आणि ह्या साईडला आता दूध आलेलं आहे, ते दूधही तापवायला ठेवलं आहे. आणि ही भेंडी चिरून घेतलेली आहे मगाशीच मी, तीही मला आता बनवून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही, खाली चपात्या आहेत, वर भाकरी आहे. इकडे तुम्ही बाकीचं जेवण बघू शकता. ही मगाशी आमटी घातलेली ती आमटी आहे. इकडे दुसरी आमटी आहे शेवग्याची आणि इकडे आहे भात. आणि आता भाकरी झाली की ही भेंडीची भाजी आहे ती मी बनवणार आहे. तुम्हाला मी रेसिपी शेअर करते. ही माझी भेंडीची रेसिपी आहे, ती अगदी अगदी सोपी आणि साधी आहे, पण खूप छान भेंडी होते आणि एकदम सुटसुटीत होते, अजिबात चिकट होत नाही. या ठिकाणी आपण जो तवा वापरला होता भाकरीला चपातीला त्याच तव्यामध्ये मी आता करते, कारण तो गरम आहे आणि जास्त भांडीही नको पडायला, कारण शेवटी ते आपल्यालाच घासावे लागतात. आणि त्यामुळे कमी भांड्यात कसं काम होईल ते बघायचं. आणि या ठिकाणी मशीनही लावलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी आता पाणी ओतायला आले आणि भेंडी ॲक्च्युली मी भाजायला ठेवलेली आहे. भेंडी भाजायला वेळ जातो, त्यापर्यंत आपण इथे पाणी ओतून घेऊयात आणि नंतर आतमध्ये जाऊयात. तर या ठिकाणी ही भेंडी आहे ती आपल्याला आता चांगली भाजून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे, जास्तही नाही टाकायचं, थोडंसं भेंडी भाजण्यापुरतं टाकायचं. आणि ही भेंडी आहे ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता या ठिकाणी ही भेंडी तुम्ही बघू शकता मी भाजून घेतलेली आहे. खूप जास्त पण काळी करून घ्यायची नाही, थोडीशी भाजली की काढून घ्यायची. आणि आता या ठिकाणी मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहेत, मी मोठ्या मोठ्या कट करून घेतलेल्या आहेत, कारण आमच्यामध्ये जास्त छोट्या मिरच्या नाहीत खात. आणि ते आता मी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकलेलं आहे. ॲक्च्युली जिरंही टाकायचं होतं पण जिरं संपलेलं, सो आता आपण मिरच्या टाकून घेऊयात. मग आता या ठिकाणी मी मिरच्या टाकलेल्या आहेत, मोठ्या मोठ्याच कट केल्या आहेत, कारण आमच्या घरात हिरव्या मिरच्या खात नाहीत, सो ह्या काढून टाकायच्या असतात, त्यामुळे फक्त मोठ्या मोठ्या टाकायच्या. आणि आता ह्याच्यामध्ये मी लसूण ठेचून टाकणार आहे. मिरच्या चांगल्या परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी लसूण टाकलेला आहे आणि लसूण आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसूण परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, पाव चमचा हळद टाकायची, जास्तही नाही. आणि ॲक्च्युली माझ्याकडे जिरं नव्हतं, त्यामुळे मी जिरे पावडर ॲड केलेलं आहे ह्याच्यामध्ये थोडीशी टेस्ट येण्यासाठी. आणि आता हे मी मिक्स करून घेतलं आहे आणि पुन्हा ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. परतून घेऊन आता याच्यामध्ये मी जी भाजलेली भेंडी आहे ती ॲड करणार आहे. आणि आता आपल्याला हे सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे. भेंडीला आपला हे सर्व मसाला लागला पाहिजे, मीठ वगैरे. सो आता हे आपण चांगलं परतून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्ही चवीसाठी गरम मसाला थोडा ॲड केला तरी चालेल, किंवा तुमच्याकडे जर मॅगी मसाला मॅजिक असला तर तोही तुम्ही वरून ॲड करू शकता. आणि आता या ठिकाणी थोडीशी झाकून आपल्याला ही भेंडी वाफवून घ्यायची आहे, म्हणजे ती शिजेल. आपण ती भाजल्यामुळे थोडीफार शिजलेली असते आणि पुन्हा वाफवून घेतल्यामुळे ती चांगली शिजते. आणि जास्तही तुम्हाला जर शिजलेली गिर आवडत नसेल तर तुम्ही आता ह्या स्टेजला गॅस बंद करू शकता.
पण आमच्या घरात जरा जास्त शिजलेली आवडते म्हणून मी अजून तिला शिजवून घेणार आहे. ही भेंडी या ठिकाणी ॲक्च्युली तयार आहे. मस्त अशी आपली भेंडीची भाजी सोपी आणि साधी रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा. जेवण झाल्यानंतर किचन वगैरे क्लीन केला होता ॲक्च्युली मी आणि नंतर लाद्या पुसाय घेतलेल्या, ते काही शूट केलं नाही. तर या ठिकाणी तुम्ही शकता हा पोर्च आहे तो मी पुसून घेतलेला आहे. हॉलही माझा पुसून झालेला आहे, देवघरही पुसून झालेलं आहे. आणि आता मी ॲक्च्युली ताईंची रूम पुसत होती, त्यावेळेला मी शूट केलं होतं. तुम्ही बघू शकता हे सर्व पुसून झालेलं आहे. झाडूही मारला होता मी अगोदर आणि झाडून पुसून घेतलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आता हे ते मी पुसायला आलेले आहे. ॲक्च्युली उपवास होता पण हे काम करणं पण महत्त्वाचं आहे, कारण घर स्वच्छ असणं हे महत्त्वाचं आहे. आणि आता 7 दिवस कंटिन्युअसली उपवास पण आपले आहेत, तर घरही स्वच्छ ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि आता मी लाद्या पुसून सर्व घर म्हणजे सर्व रूममधल्या घेणार आहे, किचनमधले वगैरे घ्यायचे आहे अजून मला. फक्त हॉल, देवघर आणि पोर्च झालेला आहे. आणि आता मी ताईंची रूम पुसून नंतर आमची रूम पुसणार आहे. आणि घरातली कामे आवरून नंतर मला दुकानातले जायचं होतं, सो माझी गडबड चालली होती. ॲक्च्युली ह्यानंतरही दिवसभरात भरपूर कामे होते, पण का नाही गडबडीत मी पुढे काही शूटच केलं नव्हतं. आणि लाद्या वगैरे पुसून घेतल्या आणि आवरलं आणि दुकानात गेले. आणि दुकानात मला ब्लाऊज वगैरे खूप शिवायचे होते, सो पुढे मला व्हिडिओ कंटिन्यू करायला वेळच भेटला नाही. सो माझा हा व्लॉग मी इथे संपवला होता. तर या ठिकाणी आता आमचाही बेडरूम पुसून झालेला आहे, तिकडे ताईंचाही रूम पुसून झालेला आहे आणि आता किचन पुसायचं आहे. तर नंतर मी किचनही पुसून घेतलेलं आहे, पण नंतर माझा व्लॉग आहे तो मी पुढे कंटिन्यू नाही केलेला. तर ह्याच ठिकाणी माझा हा व्लॉग मी संपवलेला आहे. तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe. Thanks for watching.